अ, kolhapur जिल्ह्यातील सत्तेचाळीस kolhapur Lok Sabha मतदारसंघ आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या दोन मतदारसंघातील ही निवडणूक अ, ची अधिसूचना उद्या दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध होणार आहे आणि चार तारखेपर्यंत चार एप्रिल दोन हजार एकोणीसपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची दुपारी तीन वाजेपर्यंत वेळ आहे. दररोज अकरा ते तीन या कालावधीत नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील आणि ही अधिसूचना स्थानिक सर्व वर्तमानपत्रात, त्याचप्रमाणे ग्रामसेवक, ग्रामपंचायत, तलाठी चावडी, पंचायत समिती, तहसील ऑफिस, प्रांत ऑफिस या सगळ्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. या <clears throat> नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्यासाठी दोन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. सत्तेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः दौलत देसाई जिल्हाधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी असतील आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी नंदकुमार काटकर ॲडिशनल कलेक्टर kolhapur हे निवडणूक निर्णय अधिकारी असतील. दोन्ही कार्यालयं याच कंपाऊंडमध्ये आहेत आणि उमेदवारांनी याच ठिकाणी येऊन सत्तेचाळीससाठी माझ्या चेंबरमध्ये आणि अठ्ठेचाळीससाठी ॲडिशनल कलेक्टरच्या चेंबरमध्ये येऊन नामनिर्देशन पत्र दाखल करायचे आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करत असताना प्रत्येक उमेदवाराला जास्तीत जास्त पाच व्यक्ती ते स्वतः धरून सोबत आणता येतील. त्याचप्रमाणे शंभर मीटरच्या परिसराच्या परिघापर्यंत फक्त तीन वाहनं आणता येतील, त्याच्यापेक्षा जास्त वाहनं आणता येणार नाहीत आणि शंभर मीटरच्या आत वाहनं आणता येणार नाहीत. त्याचप्रमाणे मिरवणुकीनं नामनिर्देशन पत्र दाखल करणं किंवा मोठ्या मिरवणुका काढ काढता येणार नाहीत, त्यामुळे आचारसंहितेचा भंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारांनी त्याप्रमाणे खबरदारी घेणं आवश्यक आहे. उमेदवारांना आपल्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी आमच्याकडून त्यांना उद्या अकरा ते तीन या कालावधीत नामनिर्देशन पत्राचे कोरे फॉर्म्स देण्यात येतील. त्याच्यासोबत नमुना सव्वीसमधला प्रतिज्ञापत्राचा नमुनासुद्धा देण्यात येईल. उमेदवारांना हे दोन्ही फॉर्म्स भरून त्याच्यासोबत आवश्यक कागदपत्र जसे की मतदान यादीची प्रत, त्याचप्रमाणे त्याने भरलेलं अनामत रक्कम, त्याचप्रमाणे जर तो अनुसूचित जाती जमातीचा असेल आणि डिपॉझिटमध्ये कन्सेशन आवश्यक असेल तर ते त्याप्रमाणे प्रमाणपत्र देणं आवश्यक राहील. ही या सगळ्या कागदपत्रासहित त्यांनी दुपारी तीन वाजेपर्यंत चार तारखेपर्यंत नॉमिनेशन पेपर दाखल करणं आवश्यक आहे. उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर ही नामनिर्देशन पत्र निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर अपलोड करण्यात येतील. त्याचप्रमाणे सगळ्या लोकांच्या माहितीसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या नोटीस बोर्डवरही प्रसिद्ध करण्यात येईल. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रसिद्ध केल्यानंतर उमेदवारांना सुद्धा मतदानाच्या दिवशीच्या अठ्ठेचाळीस तास अगोदर जर अशी काही त्यांची बॅकग्राऊंड असेल किंवा त्यांना काही गुन्हा शाबित झाला असेल किंवा दाखल गुन्हे प्रलंबित असतील तर ती बॅकग्राऊंड त्यांना तीन वेळा स्थानिक वर्तमानपत्र, त्याचप्रमाणे विविध दूरदर्शनच्या चॅनलवर स्वतःहून स्वतःच्या स्वखर्चाने प्रसिद्ध करायची आहे. उमेदवाराला नामनिर्देशनपत्र दाखल केल्यानंतर एक खर्चाचं रजिस्टर दिलं जाईल. त्यात खर्चाला सत्तर लाखापर्यंत मर्यादित आहे. प्रत्येक केलेला खर्च त्या रजिस्टरमध्ये नोंदवणं अत्यावश्यक आहे. त्याचप्रमाणे त्याचं अकाउंट ठेवणं आणि ते निवडणूक निरीक्षकांना तीन वेळा मतदानाच्या दिवसापर्यंत दाखवणं हे सुद्धा बंधनकारक आहे. खर्च ठेवला नाही आणि निवडणूक निरीक्षकांना दाखवला नाही तर त्याच्याविरुद्धही कारवाई होऊ शकते. उमेदवारांनी घ्यावयाची सगळी प्रचारसभा असेल, रॅली असतील किंवा छापायचे पोस्टर्स असतील याचा सगळा खर्च आपल्या खर्चामध्ये दाखवणं आवश्यक आहे. हे मला वाटतं की निवडणूक कार्यालयाकडून सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. उद्या ही अधिसूचना सर्व वर्तमानपत्रात आणि स्थानिक ठिकाणी प्रसिद्ध होईल. त्याप्रमाणे निवडणुकीची कार्यवाही राबवली जाईल आणि जर एकापेक्षा जास्त उमेदवारी अर्ज भरले गेले आणि माघार घ्यायच्या कालावधीनंतरही शिल्लक राहिले तर तेवीस एप्रिलला मतदान होईल.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.